एका दोघाला विचारलं म्या, काय सांगता? म्हणे, महाराज, आमच्या इथं मोठ्या माणसाच्या इथं तुपाचे टाके आहे. एकदा म्हणे वगार दिसली नाही, पाहायला गेलो तर तुपाच्या टाक्यात पडली होती. हे वैभव या देशाचं रे. आणि आज या देशात काही कसे खाण्यात चालल्या, लाजा कशा वाटत नाही? विठाला. पण एक शोकांतिका सांगतो मला, खरं इमानदारीनं बोला, हिंदूचे कत्तलखाने पाहिजे का? इमानदारीनं बोला, पाहिजे का? हिंदूचे कत्तलखाने 30% आहे आणि सर्वात मोठे कारखाने हिंदूचेच आहे गोवा. गुगल रिसर्च करा, तुरंत पहा आणि मला उत्तर द्या. 30% कारखाने हिंदूचे आणि सर्वात मोठा कारखाना हिंदूचा आहे. हे चाललं काय देशात? अरे, ज्यावेळेस या पृथ्वीवर पाप होते ना पाप, त्यावेळेस ही पृथ्वी.